Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. कोजागिरी निमित्त तुळजापुरात लाखो भाविक, आता वेध कार्तिकी वारीचे.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज कोजागिरी पौर्णिमा. तुळजापुरात पायी जाऊन भवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक चोहोबाजूनी तुळजापुरात दाखल होऊ लागले आहेत. आज Solapur ते तुळजापूर या महामार्गावर चालत जाणाऱ्या भाविकांचा उच्चांक दिसून येत आहे. आज आणि उद्या तुळजापुरात लाखो भाविकांची रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी दिसेल. सोलापूरच्या आसपासचे अनेक भाविक आज सायंकाळी पायी चालत निघतात, त्यामुळे रात्रभर हा महामार्ग गर्दीने फुलून जाणार आहे. तुळजापुरातील या मोठ्या यात्रेबरोबरच आता Solapur जिल्ह्याला पंढरीत 26 ऑक्टोबरपासून होणाऱ्या कार्तिकी वारीचे वेध लागलेत. 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी असून 22 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या यात्रा कालावधीमध्ये विठुरायाचे दर्शन भाविकांसाठी 24 तास खुले राहणार आहे. त्यामुळे आजच्या कोजागिरीपासून ते पंढरीच्या कार्तिकी वारीपर्यंत प्रशासन यात्रा नियोजनामध्ये बिझी राहणार आहे. 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीची विठ्ठल रुक्मिणीची महापूजा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार. मात्र 2 उपमुख्यमंत्री असल्यामुळे एकनाथ शिंदे की अजित पवार या दोघांपैकी कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता. Solapur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी 9 ते 13 ऑक्टोबर दरम्यान अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार. Solapur शहरातून वाहणाऱ्या आदिला नदीच्या संवर्धनासाठी स्थापन करण्यात आली कृती समिती. महापालिकेकडून देखील आदिला नदीचे रेखांकन सुरू. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडला जात आहे 30,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग. बार्शी तालुक्यातील नागझरी नदीच्या बंधाऱ्यावरून वाहत जाणाऱ्या मुलाला वाचवण्यासाठी बापाने घेतली उडी. सुदैवाने मुलगा वाचला, मात्र अरुण बनसोडे या वडिलांचा झाला मृत्यू.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, साठी गल्ली, Solapur.
Solapur शहरातील धार्मिक स्थळांवरील भोंगे काढण्यासंदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आज बोलावली बैठक. अतिवृष्टी आणि पुरामुळे अजूनही शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचलंय, त्यामुळे पंचनामे करताना अडथळे येत आहेत. मात्र ते पूर्ण झाल्यावर अंतिम अहवाल जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला पाठवला जाईल आणि त्यासाठी आणखी काही दिवस लागतील. शुक्राचार्य भोसले, जिल्हाध्यक्ष कृती अधिकारी Solapur यांची माहिती. माढ्याचे ग्रामदैवत माढेश्वरी देवीचा 6 ते 8 ऑक्टोबर दरम्यान होणार यात्रा उत्सव. गुंडांची हिंमत वाढली. पुण्यात ड्युटी संपवून घरी जाणाऱ्या पोलिसावर दोघांकडून कोयत्यांनी वार, गुन्हे शाखेचा कर्मचारी जखमी. देशातील 15 साखर कारखान्यांना सीएनजी युनिट उभारण्यास प्राधान्य देण्यात येणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची माहिती. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अहवाल केंद्र सरकारला प्राप्त होताच पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना तातडीने मदत करतील, असा दिलासा केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी लोणी येथील कार्यक्रमात शेतकऱ्यांना दिला. मुजोर साखर कारखान्यांना आता मुख्यमंत्र्यांचा इशारा, मापात पाप चालणार नाही असा थेट इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. आनंदाचा शिधा बंद होणार, सरकारकडून कोणतीच हालचाल न झाल्याने नाराजीचे वातावरण, दिवाळीपूर्वीच उत्साहावर विरजण. Maharashtra अन्न व औषध प्रशासनाने एफडीएने राज्यात नागरिकांना आणि औषध विक्रेत्यांना खोकल्यावरचे कोल्ड्रिफ सिरप या औषधाचा वापर तातडीने थांबवण्याचे केले आवाहन.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
सरकारच्या विषप्रयोगामुळेच चिमुरड्यांच्या मृत्यूचे तांडव, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायलाच हवा, उद्धव ठाकरे गटाची मागणी. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्या, अन्यथा मुख्यमंत्र्यांसह कुणाचीही दिवाळी सुखात होऊ देणार नाही, राजू शेट्टींचा थेट इशारा.
राज उद्धव ठाकरेंची युती ही दिल दिमाग से बनी हुई. मुंबईचा महापौर मराठीच आणि ठाकरे बंधूंचाच, खासदार संजय राऊत यांचा दावा. उद्धव ठाकरे मी म्हणेन तेच खरे असे वागतायत. मुख्यमंत्रीपदासाठी मविआची स्थापना, शंभूराजे देसाई यांचा ठाकरेंवर हल्लाबोल. लातूरला पुन्हा पावसाचा फटका, मुरुडा नदी ओसंडून वाहते.
Kia. Movement that inspires.
जळगावमध्ये केळीवर करपा रोगाचं सावट, केळीच्या उत्पादनात 30 ते 40 टक्क्यांची घट. नवी मुंबई विमानतळावर ऑक्टोबर अखेर तिकीट विक्री, मोदींच्या हस्ते 8 ऑक्टोबरला विमानतळाचे उद्घाटन. जयपूरच्या SMS रुग्णालयाला आग, 8 रुग्णांचा मृत्यू. रात्री उशिरा ट्रॉमा सेंटरच्या आयसीयूमधील दुर्घटना, शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय. पश्चिम बंगालच्या दार्जिलिंग परिसरात भूस्खलन, 20 जणांचा मृत्यू, अनेक जण बेपत्ता, पर्यटक अडकले, रस्त्यांचं मोठं नुकसान. भारताच्या लेकींनी पाकिस्तानला लोळवलं. भारताचा पाकिस्तानवर 88 धावांनी विजय. हरलीन रिचाची दमदार फलंदाजी.